नमस्ते, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे पडवळची सुकी भाजी. त्यासाठी मी पडवळ धुवून त्याची साल काढून घेतली. येथे तुम्ही बघू शकता चाकूने अशी पातळ अशी साल काढून घ्यावी. नंतर पडवळ चिरून त्यातील आतील बियाही काढून घ्याव्यात. बिया काढल्यानंतर पडवळ बारीक चिरून घ्यावे. अशा मी पडवळच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी लसूणही सोलून घेऊ. कढईमध्ये तीन चमचे तेल घालून जिरे, मोहरी, हिंगची फोडणी देऊ. त्यामध्ये लसूण बारीक करून घालू, पडवळही घालू आणि ते चांगले हलवून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता पडवळ भाजल्यानंतर त्यामध्ये चटणी आणि मीठ घालू आणि ते चांगले हलवून घेऊ. एकसारखे हलवून घेतल्यानंतर ते झाकून ठेवू. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता येथे मी पाणी घातलेले नाही, थोडेसे पाणी सुटलेले आहे, ते हलवून नंतर झाकून ठेवू. तर तयार आहे आपली पडवळची भाजी. यामध्ये कुठलंही वाटण मी घातलेले नाही. कोथिंबीर घालू. ही भाजी भाकरीसोबत छान लागते, तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली होती तुमची पडवळची भाजी. धन्यवाद.